Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज तीस मे. तीस मे रोजी झालेल्या घटना. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव अफगाणिस्तान देशात झालेल्या सहा पॉईंट पाच मेगावाट क्षमतेच्या भूकंपात सुमारे चार हजार पेक्षा जास्त लोकांचे निधन झाले. एकोणावीसशे त्र्याण्णव पु ल देशपांडे यांना त्रिदल संस्थेच्या वतीने पुण्यभूषण हा पुरस्कार प्रदान. एकोणावीसशे सत्याऐंशी गोवा या शहराला राज्याचा दर्जा देण्यात आला. एकोणावीसशे पंच्याहत्तर युरोपियन स्पेस एजन्सी याची स्थापना. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर एअरबस ए तीनशे विमानाची सेवा सुरू झाली. एकोणावीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, इंग्लंडच्या हजार विमानांनी जर्मनीतील कोलोन शहरावर तुफानी बॉम्ब हल्ला केला. पंधराशे चौऱ्याहत्तर हेनरी फ्रान्सचा राजा. तीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे पन्नास परेश रावल भारतीय अभिनेते, पद्मश्री व राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेते यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणपन्नास बॉब विलिस इंग्लिश क्रिकेटपटू यांचा जन्म. एकोणावीसशे चाळीस जगमोहन दालमिया भारतीय उद्योजक, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे म्हणजेच बी सी सी आय याचे सव्वीसवे अध्यक्ष यांचा जन्म. एकोणावीसशे आठ हॅनेस अल्फेन स्वीडिश भौतिकशास्त्रज्ञ आणि अभियंते यांचा जन्म. अठराशे चौऱ्याण्णव डॉक्टर पांडुरंग पिसुर्लेकर इतिहासकार यांचा जन्म. तीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार रामविलास शर्मा भारतीय कवी आणि समीक्षक यांचा मृत्यू. एकोणावीसशे एकोणनव्वद दर्शन सिंगजी महाराज शीख संत कवी यांचा मृत्यू. एकोणावीसशे शहाऐंशी Perry Elias American fashion designer आणि पेरी एलियस कंपनीचे संस्थापक यांचा मृत्यू. एकोणावीसशे एक्क्याऐंशी झियाउर रहमान बांगलादेशचे सातवे राष्ट्राध्यक्ष यांचा मृत्यू. एकोणावीसशे अडुसष्ट सावळाराम लक्ष्मण हळदणकर मराठी चित्रकार यांचा मृत्यू. एकोणावीसशे पंचावन्न नारायण मल्हार जोशी भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक यांचा मृत्यू. एकोणावीसशे पन्नास दत्तात्रेय रामकृष्ण भांडारकर प्राच्यविद्या संशोधक यांचा मृत्यू. पंधराशे चौऱ्याहत्तर चार्ल्स फ्रान्सचा राजा यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. तीस मे इसवी सन सोळाशे साठ रोजी पन्हाळा किल्ल्यावरील घेराव. सोळाशे साठ साली विजापूर सुलतानेतने पन्हाळा किल्ल्यावर घेराव घातला. पाच महिन्यांच्या प्रतिकारानंतर शिवाजी महाराजांनी रात्रीच्या अंधारात पावनखिंड मार्गे किल्ला सोडला. या धाडसी पावलामुळे बाजीप्रभू देशपांडे यांचा बलिदान इतिहासात अमर झाला आहे. जय शिवराय मित्रांनो, अशा नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.